नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मुंढवा केशवनगर परिसरातील उड्डाणपूल, पाणी, रस्ते आदी नागरी विकास कामे वेगाने सुरू होण्यासाठी आमदार योगेश टिळेकर, शिवसेना नेते नाना भानगिरे यांच्यासोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मनपा आयुक्तांबरोबर बैठक घेणार असल्याची माहिती आमदार चेतन तुपे पाटील यांनी मुंढवा येथे बोलताना दिली. मुंढवा केशवनगर नागरी कृती समितीच्या वतीनं आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि आमदार चेतन तुपे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार चेतन तुपे हे बोलत होते. यावेळी आमदार योगेश अण्णा टिळेकर, ज्येष्ठ नेते सदानंद उर्फ बाळासाहेब कोदरे, पोलीस निरीक्षक निकम साहेब, जिल्हा परिषद सदस्या वंदना कोदरे, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, डॉक्टर दादा कोदरे, युवा नेते कुलदीप कोदरे, किशोर दायरकर, संदीप लोणकर, आरपीआय अध्यक्ष महादेव दंदी, अजित गायकवाड, शैलेंद्र कोदरे, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, अमर तुपे, विठ्ठल पवार, अशोक पठारे, विनायक गायकवाड, सूर्यकांत लोणकर, रायबा गायकवाड, शिवदास जाधव, देवीदास लोणकर, कैलास रामचंद्र कोदरे, अनिल लोणकर, संजय हजारे, रमेश भोकरे, रमेश लक्ष्मण कोदरे, ज्ञानेश्वर गायकवाड, सागर भंडारी, छाया गदादे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. मुंढवा केशवनगर परिसरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी महायुती सरकार विकास कामांसाठी पुरेसा निधी देईल असा विश्वास यावेळी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी बोलताना व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बाळासाहेब उर्फ सदानंद कोदरे होते, तर प्रास्ताविक डॉक्टर कोदरे यांनी, आभार कुलदीप कोदरे यांनी मानले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
अपेक्षा म्हणण्यापेक्षा आमच्या मागणी अशी राहील, आम्ही अजितदादांना भेटू शकतो, फडणवीसांनाही भेटू शकतो. भविष्यामध्ये आम्ही मुंढवेकर सगळे त्याच्याबद्दल मागणी करू, परंतु आज ज्या आपल्या हातात आहे आमदारकी, तिचा चांगला उपयोग करा. हडपसर मतदारसंघाकरता करता करा, मुंढव्याकरता करा.
उतरवला ओढ्याच्या पलीकडे आपण नेऊन तर मात्र तिथून वाहतुकीची कोंडी आपल्याला ती सोडवता येईल. आणि त्या पद्धतीचा अभिप्राय जे काही ते सी व्ही कान म्हणून जे कोणी कन्सल्टंट आहेत त्यांनी दिलेला आहे. आता मी आणि योगेश अण्णा दोघ जण त्याच्या मागे लागतो. आम्ही मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलतो, त्याच्यासाठी एक विशेष मीटिंग आयुक्तांच्या बरोबर आयोजित करायला लावतो आणि त्या मीटिंगमधून या पुलाचा निर्णय आपण नक्की लावू. त्यामुळे ही वाहतूक कोंडी सुधरेल.
आणि चोवीस तास पाण्याची जी योजना भविष्यामध्ये ज्या पुणे शहराची आहे त्याचा विस्तार होणार आहे, त्याच्यामध्ये केशवनगरचा आणि मांजरीचा काही भागाचा समावेश करू. तोपर्यंत आहे त्या पाणी मुबलक कसं मिळेल यासाठी प्रयत्न करू, पाणी वाढवण्याचा प्रयत्न करू. या सगळ्या विषयामध्ये निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. परंतु जाता आता एवढंच सांगेन शेवटी कोंढव्यामध्ये सत्कार होणं, त्या गावचा एक सुपुत्र म्हणून विधान परिषदेमध्ये आमदार होऊन त्या ठिकाणी गावाने सन्मान करणं हे स्वाभाविक आहे. परंतु आज मला अभिमान वाटतो की या मुंढव्या ग्रामस्थांनी, केशवनगर ग्रामस्थांनी आम्हा दोघांना या ठिकाणी बोलवलं. आम्ही दोघांनी चांगलं काम करावं यासाठी शाबासकी, यासाठी पाठी पाठीवरती थाप देण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली. मी आपल्या सर्वांना वचन देतो की ज्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी माझा आणि आमदार साहेबांचा सन्मान केला, त्या सन्मानाच्या ऋणामध्ये राहून आयुष्यभर आपल्या सर्वांची सेवा करेल.